गेल्या वर्षभरात निसर्ग कोपल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीहून निसर्गाने हिसकावून घेतला. त्यानंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे शासनाकडून पंचनामे झालेत. तब्बल 7 महिने उलटले, मात्र अद्यापही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. यवतमाळ जिल्ह्यात ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली असून 7 महिने लोटले तरी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. अतिवृष्टीत यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती या पाचही जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांची 2,80,641 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. नुकसानी भरपाईपोटी 386 कोटी 23,48,000 रुपयांचा प्रस्ताव अद्यापही मंजूर झाला नाही. आज 7 महिने लोटले तरी हा निधीचा प्रस्ताव थंड बस्त्यात आहे. त्यामुळे शासनाने नुकसान लवकरात लवकर द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
आश्वासनाची खैरात देऊन शेतकऱ्यांचा विश्वासघात करून सत्तेत बसलेलं हे महायुती शासन झालेल्या अतिवृष्टीची आर्थिक मदत देण्यासाठी अजून शेतकऱ्याचा किती अंत पाहणार हे कळायला एक शेतकरी म्हणून मार्ग नाही. अतिवृष्टीने यवतमाळ जिल्ह्यात संपूर्ण हाहाकार उडाला होता, होत्याचं नव्हतं झालं. शेती आणि शेतमालाचं आणि नदी नाल्याकाठच्या शेतीचं प्रचंड असं नुकसान या यवतमाळ जिल्ह्यातील 16ही तालुक्यात झालं. शेतमालाचे आणि शेतीचे पंचनामे झाले, पण दुर्दैवाने त्यावेळेसचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिवाळी गोड करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण दुर्दैवाने अद्यापर्यंत लेक लाडकी बहिणीसारख्या तकलादू आणि प्रासंगिक योजना राबवून शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनापैकी ना तर हक्काची त्याची नैसर्गिक आपत्ती SDRFची मदत किंवा शासनानं दिलेलं आश्वासन कर्जमुक्ताचं तेही पूर्ण केलं नाही व ज्या शेतकऱ्यांना होत्याचं नव्हतं झालं, त्याच्या शेतीचं प्रचंड नुकसान झालं, अशाही शेतकऱ्यांना या मदतीपासून अद्यापर्यंत शेतकरी वंचित आहे. मी आपल्या माध्यमातून पहिल्याच वेळेस टेस्टमध्ये नापास झालेल्या या शासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्यापर्यंत ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो की त्यांनी तात्काळ आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अतिवृष्टीची मदत वर्ग करावी. चालू खरीप हंगामामध्ये आर्थिक विवंचनेमध्ये 342 शेतकऱ्यांनी या जिल्ह्यामध्ये आत्महत्या केलेल्या, किमान याची तरी संवेदनशीलता व आस्था बाळगून शेतकऱ्यांना आर्थिक विवंचनेतनं बाहेर काढण्यासाठी ही मदत तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करावी.